नवी मुंबई विमानतळासाठी उड्डाणासंदर्भात इंडिगो आणि अदानी एअरपोर्ट होल्डिंग्स लिमिटेड यांच्यात पहिला करार झाला आहे. विमानतळ उद्घाटनाच्या पहिल्याच दिवशी एकाच वेळी पंधरा शहरात विमाने झेपवणार आहेत. मुंबई विमानतळावर प्रवाशांचा ताण दिवसेंदिवस वाढत आहे. यामुळे मुंबई विमानतळाला पर्याय म्हणून नवी मुंबई विमानतळ उभारण्यात येत आहे. अकराशे साठ हेक्टर परिसरात उभारण्यात येत आहे. या विमानतळाचा रनवे तीन पूर्णांक सात किलोमीटर इतका लांब असून या विमानतळावर एकाच वेळी तीनशे पन्नास विमाने उभी राहू शकतात. हे विमानतळ पूर्णपणे कार्यान्वित झाल्यानंतर वर्षाला नऊ कोटींहून अधिक प्रवासी प्रवास करू शकतात. नवी मुंबई विमानतळ लवकरच कार्यान्वित होणार असल्याची माहिती या करारानंतर देण्यात आली. या विमानतळावरून पहिल्या दिवसापासून पंधरापेक्षा जास्त शहरांमध्ये अठरा दैनंदिन उड्डाणे सुरू केली जाणार आहेत. नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत एकोणऐंशी दैनंदिन उड्डाणे केली जाणार असून यामध्ये चौदा आंतरराष्ट्रीय उड्डाणांचा समावेश असेल. येत्या काळात आणखी काही विमान कंपन्यांसोबत नवी मुंबई विमानतळासंदर्भात करार होणार आहे. ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत मुंबई विमानतळावरून दीडशेपेक्षा जास्त उड्डाणे नवी मुंबई विमानतळावर स्थलांतरित केली जाणार आहेत. विमानतळाला चांगली कनेक्टिव्हिटी मिळावी यासाठी परिसरातील इतर मार्गांना विमानतळासोबत जोडले जाणार आहे. त्या दृष्टीने काम सुरू आहे. लवकरच हे विमानतळ उड्डाणासाठी पूर्णपणे सज्ज होईल.